बुधवारी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी प्रसारमाध्यमांना पोलिसांचे व्हिडिओ काढण्यासंदर्भात माहिती दिली. पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असताना जर एखादा व्हिडिओ काढत असेल तर त्याला मनाई करता येत नाही. तसेच महिला पोलीस कर्मचाऱ्यांना व्हिडिओ काढण्यास काही गोष्टींचे बंधन पाळावे लागतील असे सांगितले.
लीगल पोझिशन अशा आहे की पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे आणि पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस असताना आणि पोलीस अधिकारी कर्मचारी हे पब्लिक सर्व्हंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे. पारदर्शकपण आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना अ, पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून अ, त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना अ, पोलिसांना देण्यात आलेली आहे. रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत करू शकतात, त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे. ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आलेली आहे. फक्त महिला कर्मचारीचे पर्सनल डिग्निटीचे कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर आक्षेप येऊ नये एवढेच एक अ, काळजी अ, घ्यावा लागते. त्याचे व्यतिरिक्त आम्ही सर्व पब्लिक सर्व्हंट आहे. पब्लिक ऑफिसमध्ये बसत असताना किंवा पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणत्याही पर-, प-, प-, प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची, अ, काही प्रयोजन असायला नाही पाहिजे, अशी स्पष्ट सूचना आम्ही आमच्या अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे.